गोंधळ आला या बाई बाईला उठायला पाहिजे.
बारीक एक काम कर, बारीक बारीक म्हणून बाई खाली बसल्या.
काय वाचल्यात?
हा ते पाहुणं चेक कळलं बरं का, ते मोबाईल घेऊनच फिरत होते.
हा बरोबर आहे, बरोबर.
एक काम कर, त्यांना जर राग आला ना ती भाजीची बकेट घेईन आणि तुला वाढायला येईन इकडं.
काय? हा हा, वाढीन ना तेवढं करते.
हा तुला माहिती आहे का, दहा बोकडे आणि एक कार्यक्रम आहे त्यांचा नंतर.
हा कधी
माहिती आहे पाहुणे आहे की नाही, आहे की नाही?
कधी?
हा बा दहा बोकडे आणि एक काम कर, लवकर पटकन कार्यक्रम पोरीला उठव, म्हणजे त्यांना कार्यक्रम पटला तेव्हा ते आपल्याला कार्यक्रम देईन.
हा काय? हा असं आहे का?
हा एक काम कर, लवकर जा पटकन पोरीला जाऊन उठवायचं.
हा उठवायचा आता उठतो नाना.
हो उठवता येतं ना तुला, जा लवकर पटकन.
हा मग
मग
उठवायला माणूस माणसाच्या पोटचं पाहिजे, माणूस माणसाच्या पोटचं लागत.
काय म्हणलं भाऊ? आणि ही बाकीची इंजेक्शन चेक काय
त्यांना मला काय माहित आता कशावरचे. उठू का नाना?
नालायक, जा लवकर पटकन.
हो बाई उठा. हो नाना, ती म्हणली जा रे डोरेमॉन.
कोणाला आणि हात कोणाकडे करतो?
मला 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 म्हणली लय दिवस झाले.
एक काम कर, ती उठत नाही.
काय तिचा जाळा झाला, हिला उठी तुम्ही.
हा हिला उठ.
हो बाई उठा ना.
काय रे? जाय रे जाय रे गो गोडमे तोंडाच्या.
अरे म्हणे गोडभेत वाटाच्या मला मला म्हणली मला म्हणली ना बाई.
म्हणली कोणाला, म्हणली कोणाला? हात हात
हो ना ना बायको काय बाई उठा नाही.
तुझ्याकडून बाई उठा ना.
मा जोडीदाराला बोलितो जोडीदार.
आहे का जोडीदार? हा
अरे आता जोडीदार हे तटक्या सुटीन बाईला लगेच बोलवायचं का?
हा म्हणजे लवकर उठी, चांगला जोडीदार आहे का? हा बोल.
ए अनिल भाऊ येतो आया बसल्या.
ए, काय म्हणती काय म्हणती?
हात देतो का पाय देतो त्याला?
येतो आया बसल्या, यांना उठव उठव यांना.
माझ्या काय जाय द्या.
भाऊ काय पोरग आहे, काय पोरग म्हणावं त्याला,
हा नाना नालायक बेशरम
बावळटच पोरग होत.
समजत नाही ना.
तो हात माझ्याकडे करतो, नालायक बेश्रम तिकडे म्हणतो. बरं येऊ नालायक का?
नाही तसं नाही ते नाना.
नेमकं नेमकं म्हणतो कोणाला तू?
नाही नाही तसं नाही ते. मा गुंठ्यावर फिरतो गुंठ्यावर, असं गुंठ्यावर फिरतो गुंठ्यावर असा
कशावर? तिकडे एकरवर जाऊ दे ना, इकडं कुठं?
असं आहे का ते?
एक काम कर, ते पोरग आलं बावलाटांना, ते बाई बसून ठेवल्या, त्याच्याकडून काही बाई उठल्या नाही.
हा अहो नाना बाई कोणा उठाव का?
काय झालं?
बाई कोणा उठा?
हा
बाई उठायला माणूस माणसाचा पोटचा लागतोय.
हे म्हशीला झाले काही?
मी का पाहायला गेलतो का त्यांना?
ते तेच तू तेच, मग नेमकं भानगड काय?
नाही ते तसंच आहे ते आजचे दिवस.
एक काम कर, त्याच्याकडून काही बाई उठल्या नाही.
हा
तू हुशार दिसतो मला, कारण की तू का हुशार आहे?
हा
कारण की तुझ्या डोक्यावर एक केस नाही राहिला.
हा कसं बोलले बरं तुम्ही?
म्हणजे हुशार असल्यामुळं शहाण्या माणसाचे लवकर उडत असते.
हा मग हा मग हुशार आहे मी.
म्हणजे ज्याला टक्कल त्याला आहे की नाही?
अक्कल आणि त्याला केस त्याला आहे बक्कल.
मग एक काम कर, तुला टक्कल आहे आणि तुला अक्कल पण आहे, एक काम कर, तूच जाण बाईला उठव.
हा हा बरोबर मी जातो. हा
अरे तूच जा बाईला उठव.
मी जातो पहिला, मी तुझ तुला
अरे तू जा बाईला उठव.
तू बाईला,
अरे तू बाईला जा लवकर कुठं.
तू शंकर बाईला, तू नागनाथला बाईला.
अरे तू उठव बाईला. अरे नालायका तू उठव बाईला.
हा
बाईला नाही बाईला उठव म्हटलं मी.
नाही नाही हा असं म्हणा ना तुम्ही, असं चुकतं बोला ना तुम्ही, असं एखादी जुळता शब्द आहे तो.
जा लवकर पटकन लगेच.
हा लगेच जायचं ना, लगेच जाऊ, लगेच जायचं, लगेच जाऊ, लगेच जाऊ.
हा लगेच जा. हा लगेच जा. अरे लगेच जा. लगेच जा. इथंच कुठं तो लगेच जाऊ, लगेच नको जाऊ, लगेच जा.
मी म्हणलो लगेच जाऊ का लगेच जा म्हणलो.
आता पटकन जायचं, लगेच बाईला उठवायचं, लगेच कार्यक्रम चालू करायचा, लगेच पटकन चालू करायचा,
हा लगेच जाऊ, लगेच. हा लगेच बायलो, लगेच बायला उठायचं आणि लगेच पटकन चालू करायचा, समाप्त करून टाकायचा.
कार्यक्रम चालू करायचा. काय पागल पोरग आहे. जा लवकर पटकन.
थांबा मला थोडं
काय झालं?
का हो? अहो दाजी थोडासा अलग बसावा जरा. आमची कंपनी पण पाडता का तुम्ही? घरातून भांडे वारले तर बरं तुमच्या. हा थोडा अलग बसावा. जाऊ द्या नका आता, नका रडू, जाऊ द्या. हे तुम्ही त्याच घरा ना.
लवकर पटकन जायचं, बाईला उठवायचं, कार्यक्रम बंद पडलेला आहे.
बर बर नाना तुम्हाला एक विचारू?
हो विचार ना.
नाना तुम्हाला एक विचारू?
अरे विचार ना,
नाना कंगवा आहे ना माझ्या.
तुला डोकं विचारायचं नाही सांगितलं.
हा मग अरे नाना मी तुम्हाला एक विचारू म्हणलं मी तुम्हाला.
मग असं लवकर पटकन विचारायचं.
मी दोन्ही पैकी कोणत्या बाईकडे जाऊ नाना?
काय म्हणला?
दोन्ही पैकी कोणत्या बाईकडे जाऊ?
तुझ्या मनानं जाय ना,
हा एक मी एक काम करतो.
एखाद्या शहाण्या माणसाला विचारून घे नाही तर
हा ते आपल्या दाजीला विचारू का आजच्या नवरदेवाला? तुम्ही तुम्ही तिकडे काय पाठीमाग नको त्यांना नको. हा दाजी कोण विचारू? हे कोणत्या बाईला उठू पहिलं? तुमचे इंधन कोणत्या बाईवर आहे?
ते आपली कंपनी बंद पाडी ती.
हो मी काय चुकलो का?
हा चुकलो का म्हणजे?
मी खरंच बोललो
अरे कोणत्या बाईला उठू असं बोलायचं.
असं आहे का?
हा
बरं सांगा बरं दाजी कोणत्या बाईला उठू मी? चांगलं ध्यान धरून पहा, मी असं एक साईडला होता. कोणती पटली सांगा तुम्हाला, पटकन सांगा.
बाईला कोणत्या उठू म्हणा, पटली न पुटली नको करू, नाही तर ती घरमालकीनी येईन बघून घेऊन पलीकडे.
हा ते बी खरं आहे, बरोबर आहे. बरं जाऊ द्या, बरं जाऊ द्या दाजी, तसं सांगते ना तुम्हाला. लाल बोलायचं का पिवळीला बोलायचं सांगायला जाऊ तुम्ही काय लावताय?
कोणत्याला सांगू? बरं दादा दादा ना दाजी काही सांगितलं म्हणजे कोणत्याला पण उठा ना.
तू तोय मनानं जा लवकर उठ.
मी मा मला उठतो नाना.
हा जा लवकर.
हा पहा मग आता कशा बाया उठतो मी.
हा जा लवकर पटकन.
हा नाना मी पाहिलं तर लाली लाली करत लाली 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 लाली.
नालायक.
अहो थांबा ना हो थोडं. तुम्ही काही दिवस का त्या व्यापारी व्यापारी सांगा होते का तुम्ही ते माराला शावऱ्या माराला.
कशाला शावऱ्या मारायला का? अरे जा लवकर पटकन उठव, कार्यक्रम बंद पडला तिकडे दहा बोकड्याचा कार्यक्रम भेटणार नाही बरं का तुला नंतर.
गुलाबी साडी जशी लाली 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 गुलाबी लाली लाली लाली.
जा लवकर पटकन,
तो आईची का वरच काढा सारा वर खडायची वरच काढा.
जा लवकर.
दम धर ना दम धर ना. हा ना ना मी जातो लगेच बाहेर उठतो.
जा लवकर जा. अहो हा उठ.
<laughs> हे जुळ्या बहिणी झाले का काय झालं या?
काय झालं रे तुला?
हे जुळव्या बहिणी झाल्यात.
काय करायचं?
एकीचं तोंड तिकडं एकीचं तोंड इकडं. भांडण झाले. बर बर बर. <laughs>
अरे खेडब्या का म्हणता दिसकायला?
हा ना ना अ नाना हे बाई तर राष्ट्र दिसते नाना.
अहो काय झालं?
बाई
काय रे?
काय रे?
अय अय तू का त्या बाईचं नाव आहे का? नीट उठव बाईला पटकन.
नाही मी मी नाही होत नवरा. हा मी नवरा नाही होत ना. हा मी मी का
हे
बरं जाऊ द्या बाई उठा ना.
काय रे भाऊ? जा रे खुलताबादच्या भद्रा मारुती मिलन.
<laughs> नाना अरे बाई काय म्हणली?
काय झालं रे? काय म्हणली?
नाना बाई काय म्हणली?
काय म्हणली?
नाना बाई काय म्हणली? डायरेक्ट खुलताबादच्या भद्रा.
नालाय का म्हणली कोणाला?
हा अहो तुम्हाला सांगू तर दम नाही फक्त असा हात तर तुम्ही लगेच त्यालाच ठेवून सनी.
म्हणली कोणाला? हात हात माझ्याकडे करतो.
नाही नाही सांग म्हणलं तुम्हाला पाहिलं मग आपला हात असा गुंठण फिरतो म्हणून सनी.
बरं ती उठत नाही, नाद नको धरू, उठव तिला.
दुसरीच ना धरला मग उठतच म्हणतो ना हो.
जा लवकर पटकन मग.
तुम्हाला दम कसा देऊ थोडाफार.
जा लवकर, मला निघतो का?
ते कोण कोण आडतं तिकडं?
जा लवकर पटकन.
आला का जातो ना.
हा जा लवकर पटकन.
चाललो चाललो. बाई
पहा नालाय गेला बाई उठा सांगितलं तिथं बसला गप्पा नालाय.
बाई
काय हो?
हे काय आहे?
फुल असत.
कशात हो?
बाई बाई हे काय आहे? अ बाई काय हे काय हे हे काय नाना ते? अयो
तुला बाई उठायला सांगितलं ना? काय सांगितलं तुला? उठा जा लवकर पटकन.
नाना उठ तुला थांबा थांबा.
जा.
पिल्लू, I love you,
आ आलो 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 पिल्लू पिल्लू I love you. ओ सांगितलं तुम्हाला थांबा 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 थांबा. लुबी
हे काय इकडे काय जायला बिरू
ते काय ते पिल्लू आले ललू
काय इकडे
मला बी नाही कळालं.
I miss you.
नाही नाना I miss you.
काय समस्या? पागल कुठला. उठा लवकर पटकन,
हे कोण आहे कुठं ले
उठा लवकर पटकन उठव.
कुठून आला काय झालं साताराचं गिदाड?
पागल आहे काय तू? जा लवकर पटकन. हॅलो,
बाई काय चाललं बरं आहे का?
काय हो, बरे ना, बरे ना.
हा लय दिवसाच्या बाद भेट झाली आपली.
आता कसं असतं, मी तिकडं तुम्ही इकडं.
हा हॅलो हा असं तुम्ही नाही काय करू बाई लय दिवसाची भेट झाली मला आपली.
काय रे? अहो आता मी तिकडे आहे ना.
ती धोंड्या बाबाची थंबी का तू?
हा काय असतं असं?
आता आपण दोघं होतो का बकऱ्या मागे जात होतो
अरे बकऱ्या माग मी नव्हते शिबाई,
त्याला बाई उठा सांगितलं, ओळख काढून आला तिथं. काय बावलट माणूस म्हणा.
मी म्हशी मागं जात होते.
आणि मी बकऱ्या मागे जात नव्हतो मग
हा
या हो तिकडून काहीतरी घेऊन,
मी भाकऱ्यांचाही धुडक्यात बांधून मिरची ठेसा आणि मी ना मी काय करतो माहिती आहे
एक बोकडे घेऊन या तिकडून, याची सोय पाहू आपण.
काय
मी म्हशीवर बसून बकऱ्या वळवतो.
ए काय रे, काय आला तू इकडं?
बरं बाई तुम्ही खरं सांगा लय दिवस आठवण येते बाई अचानक भेटले तुम्ही मला.
हा काय रे, खरे ना? हा
सांगू खरं तुम्हाला अहो आपण दोघं शाळामध्ये जायचो आणि आपण तिथे एक बीडी पी येत नव्हतो का?
सांगा ना. हा अरे कबडी ये बिसडी म्हण ना, बिडी पेत का बाई?
काय एबीसीडी म्हणते त्याला मी हो
होय रे, मात्र पडेल का रे?
अहो ते एबीसीडी के म्हणते त्याला.
असं म्हण ना.
हा काय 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 हँडल सोड हँडल.
बाईला उठायचं सांगितलं की ती सोबत गप्पा मारायला सांगितलं.
नाही बाई तुम्ही गप्पा मार का? अहो आमची ओळख चाळक निघली दोन गप्पा मार लागतात माणसाला.
उठा लवकर पटकन. तुला नंतर ओळख करता येत नाही का?
या अशा त्यामुळे गाठी बिटी होत राहत्यात.
जा लवकर पटकन.
जातो ना मग.
अरे जा.
बाई
काय रे?
काय रे?
काय
जर काय तिला आवाज घालून बोला.
आ बोला ना भाऊजी.
आ
बोल ना रे.
रे
काय टपुरा नाकाच्या
बाई जाऊ द्या, उठा ना.
डायरेक्ट कडे मग तोंडाच्या कडीवानी बोंडाच्या.
काय म्हणली काय समजा नाही. बाय ना ना बाई काय म्हणली?
कुठं कुठं तोंडाच्या आणि कडीवानी बोंडाच्या.
जा कुड म्हणत तोंडाचा काढे वडी पाले.
बाई का उठत नाही याला काय कारण आहे?
काय कारण आहे?
बाई का आवडत नाही तुम्हाला माहित नाही का?
का उठत नाही?
नानाला कारण आहे.
काय कारण?